yawal येथील तहसील कार्यालयामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात स्थापित शिक्षकांच्या संघटनेकडून तहसीलदारांना निवेदन देण्यात आले व राज्य सरकारने विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये केलेल्या घोषणेनुसार प्रत्यक्षात शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये शपथपत्र दाखल करावे यासाठी आठवण म्हणून निवेदन देण्यात आले. या संदर्भात राज्यभरातील शिक्षकांचे शेगाव येथे देखील बेमुदत आठवण आंदोलन देखील सुरू आहे. सदरचे निवेदन दिनांक दोन August शुक्रवार रोजी दुपारी दीड वाजता तहसील कार्यालयात देण्यात आले. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त विना अनुदानित अंशत व अनुदानित तथा दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले आणि जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे विधानसभेत घोषणा करण्यात आली, विधान परिषदेत घोषणा करण्यात आली, मात्र प्रत्यक्षात राज्य शासनातर्फे सर्वोच्च न्यायालयात सकारात्मक शपथपत्र अद्यापही दाखल करण्यात आलं नाही. म्हणून शासनाला त्या गोष्टीची आठवण व्हावी यासाठी पिटिशन कमिटीचे Jayant Ramesh Chaudhari, Ashfaq Shaikh, Ganesh Gurav, S R Patil, Imam Shaikh, K G Chaudhari, Sunanda Sarode, Salma Talvi, S F Patil, P C Talele, P A Chaudhari, Harshad Khan, Deepak Chaudhari, Jitendra Chaudhari, Jitendra Bhombe, Atish Meghe, Prashant Rane, Prashant Sawale, Umesh Surwade, Kailas Pawar, K L Balgujar, Sanjay Talvi, Gopal पाटीलसह अनेक शिक्षकांनी निवेदन दिले. या शिक्षकांनी दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना तातडीने जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी केली आहे. तर या मागणीसाठी शेगाव येथे बेमुदत आठवण आंदोलन देखील सुरू आहे. तेव्हा तातडीने राज्य सरकारने विधान परिषद आणि विधानसभेत घोषणा केल्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयामध्ये शपथपत्र दाखल करावे अशी मागणी या निवेदनातून जुनी पेन्शन योजना संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
मोहनमाला नाझीरकर मॅडम, आमच्या पेन्शन पीडित समितीचे अध्यक्ष आमचे जयंतराव, नेहमी मॅडम आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये दोघं तिघं बरोबर असतो. आमच्या आदरणीय अशफाक सर, आदरणीय दोघं मॅडम आणि सर्व उपस्थित आम्ही सर्व शिक्षक मंडळी. खरं तर आमची नियुक्ती ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, सत्त्याण्णव पण आम्हाला शासनानं दोन शंभर टक्क्याचा जो टप्पा आहे तो दोन हजार पाच नंतर दिला. असे आम्ही महाराष्ट्रामध्ये एकूण जवळजवळ सव्वीस हजार शिक्षक मंडळी आहोत, परंतु महाराष्ट्रानं आम्हाला जुनी पेन्शन योजना नाकारलेली आहे. त्या संदर्भात आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा आहोत. आमची तुम्हाला अशी विनंती आहे मॅडम की आमच्या ज्या भावना आहेत, खरोखरच सेवानिवृत्त झाल्यावर माणसाला किती त्रास होतो आणि त्यावेळेला आम्ही भविष्याचं काही जमवलेलं नव्हतं, तर आम्हाला विनंती आहे आमच्या सर्व समितीचे अध्यक्ष आणि आम्ही सर्व आमच्या ज्या भावना आहेत त्या भावना आपण आदरणीय शासनापर्यंत पोहोचवाव्यात, हीच आपणास विनंती आहे.
पॉझिटिव्ह लावून
आणि हमें बहुत बहुत आशा है मैडम कि आप अपनी ओर से ज़्यादा सिफारिश करके हमारी जो भावना है महाराष्ट्र शासन तक आप पहुंचाओगे, इसमें आपको thank you.
होती. दोन हजार चार पासून टप्पा सुरू झाला, काहींना साठ, काहींना ऐंशी, काहींना चाळीस. त्याच्यानंतर टप्पा म्हणजे बारा वर्ष बिना पगारी आणि आता सुद्धा गुरव सर रिटायर झाले समजा, त्यांना काही एक एक रुपया शासनाने दिलेला नाही.
मॅडम, आमची परिस्थिती अशी आहे, आम्हाला परवानगीलाही संघर्ष करावा लागला, आम्हाला अनुदानाच्या टप्प्यावरही संघर्ष करावा लागला आणि शेवटी आता आम्ही वृद्धापकाळाकडे झुकलेलो आहोत, आताही आम्हाला संघर्ष करावा लागतो. ये भी हमारी नसीब की बात है.
आणि
एकोणतीस वर्ष नोकरी केली, बारा फुकट राहिले सतरा, सतरातले तीन वर्ष शंभर टक्के पूर्ण मिळालं, बाकी मग आता राहिलं काय आमच्याकडे?
आणि त्यामध्ये पी एफ वगैरे काही जमा नाही मॅडम,
<laughs>
बंद केला होता मध्यंतरी.